मुलगी जन्माला येणं हा खरंच खूप मोठा गुन्हा आहे का त्या मुलीसाठी? मला सांगा, आपल्या समाजाने मुलींच्या बाबतीत हे जे विचार किंवा हे जे गोष्टी व्यक्तिमत्व ठरवले की मुलगी जन्माला आल्यानंतर ठराविक वयापर्यंत आई वडिलांनी तिचं संगोपन करायचं, तिचे जे काही शिक्षण म्हणजे तिला त्यांच्या परीने जे शक्य होईल तितकं तिचं वाढ करायची, ठराविक वेळेत तिचं लग्न करून तिला दुसऱ्यांच्या घरी पाठवायचं आणि तेच तिच्यासाठी तिचं जीवन किंवा तेच तिचं शेवट तिच्या जीवनासाठी, असा आई वडिलांचा भ्रम असतो. आणि आई वडिलांनी ठरवलेले हे जे अनेक मुलींच्या बाबतीत हा समज आजही आहे की लग्नानंतर मुलीचं सासर हेच तिचं घर असतं. मग या ज्या गोष्टी मुलीच्या जीवनामध्ये होतात लग्न झाल्यानंतर किंवा लग्न ठरवलं जातं, ज्यावेळेस लग्न ठरवलं जातं खरं तर त्यावेळेस देवाणघेवाण म्हणा, हुंडा या प्रथा तर सुरूच आहेत. म्हणजे हे होतात, लग्न ठरवले जातात जेव्हा बोलणी वगैरे होते. मला सांगा, त्यावेळेस कुणाच्याही तोंडून जेव्हा हे बैठक ठरते, जेव्हा लग्न ठरवलं जातं, त्यावेळेस कोणी या गोष्टीची वाच्यता करतं का की तुमच्या मुलीला लग्नानंतर आमच्या घरात संपूर्ण कामाची जबाबदारी घेतली जाईल, तिला आमच्या घरी सगळं कामं करावी लागतील, तुमची मुलगी तुम्ही आमच्या घरची सून म्हणून नाही तर एक घरासाठी कामासाठी आणलेली स्त्री किंवा कामासाठी आणलेली मुलगी आम्ही तुमच्याकडून घेतोय, अशी वाच्यता ते सासरचे लोक त्या आई वडिलांना करतात का? किंवा ते आई वडील तरी त्या सासरच्यांना या गोष्टीची किंवा या गोष्टीसाठी विचारणा करतात का की लग्नानंतर आमच्या मुलीला तुमच्या घरी एकटं कामाची जबाबदारी दिली जाणार आहे का? किंवा एकटं मुलीलाच सगळं कामं करून तिला तिच्यावरती मानसिक शारीरिक तणाव येईल अशा काही गोष्टी तुमच्या घरात घडणार आहेत का? तर असे प्रश्न आई वडील का विचारत नाही? माझा तर हा एक मुलगी म्हणून, सून म्हणून हा समाजालाच प्रश्न आहे, समाजातील आई वडिलांना सासऱ्यांना प्रश्न आहे की तुम्ही त्या मुलीला लग्न करताना ह्या गोष्टींची तिच्या आई वडिलांना किंवा तिच्या माहेरच्यांना ही वाच्यता देऊन तुमच्या घरात ती सून म्हणून आणताय का? किंवा आई वडील तरी मुलगी देताना सासरच्या लोकांना या गोष्टीची विचारणा करतायत का की आमच्या मुलीची तुमच्या घरी आल्यानंतर काम करून तिचे शारीरिक मानसिक खच्चीकरण किंवा तिचे हाल तर होणार नाहीये ना? तर या गोष्टीची कुठेही वाच्यता केलेली नसते. फक्त देवाणघेवाण, काय मुलीला हुंड्यामध्ये काय दिलं जाईल आणि लग्न कशा पद्धतीने करून दिलं जाईल, इतक्याच गोष्टी फक्त चर्चेच्या असतात का? त्यानंतर मुलीचं आयुष्य कसं ती जगणार आहे, त्या मुलीचं भविष्य तुमच्या दारात कसं असणार आहे, याच्यावर कधीच कोणी विचार करत नाही, याच्यावर कधीच कोणी चर्चा करत नाही. ही चर्चा होणं खूप गरजेचं आहे. खरं तर ही बैठक जी असते ना, लग्न जमवण्यासाठी जी बैठक असते ना, देवाणघेवाण, तुम्ही काय देणार, तुम्ही का किती खर्च करणार, तुम्ही कोणते कपडे घेणार, तुम्ही काय करणार, कशा पद्धतीने दागदागिने घालणार, तर या सगळ्या गोष्टी त्या मुलीसाठी ना शून्य असतात, व्यर्थ असतात. त्या मुलीचं जे लाईफ त्यानंतर घडणार असतं ना, जे दुसरं लाईफ तिला मिळणार असतं सासरी, ते लाईफ तिचं कसं असणार आहे या गोष्टीची कल्पना, या गोष्टीवर चर्चा करणं या दोन कुटुंबांची खरं तर जबाबदारी आहे आणि ह्या चर्चा होणं खूप गरजेचं. तर मला नाही वाटत की आजपर्यंत देखील या चर्चा समाजामध्ये झाल्या असतील की जेव्हा लग्न ठरतं तेव्हा या गोष्टींची चर्चा केली जात असेल. कदाचित या गोष्टींची जर चर्चा झाली लग्नानंतर, जर आई वडिलांनी आधी या गोष्टी जर क्लिअर केल्या, तर लग्नानंतर जेव्हा मुलीला त्रास दिला जातो किंवा लग्नानंतर मुलीवर या सगळ्या गोष्टींची, या कामाची जबाबदारी दिली जाते आणि तिला ती पेलवत नाही, मग तिच्यावर नाहक तऱ्हेचे आरोप केले जातात, तिला घालून पाडून बोललं जातं, तिला फक्त कामासाठीच कसं या घरामध्ये आणलं जातं, तर ह्या गोष्टीची सतत जी वाच्यता केली जाते, तिला खूप मानसिक शारीरिक त्रास दिला जातो. तर खरं तर एक आज सुशिक्षित कुटुंबामध्ये देखील या गोष्टी होतात. मी स्वतः देखील सुरुवातीला लग्न झाल्यानंतर अनेक गोष्टी सहन केल्यात. तर मला त्यावेळेस देखील अनेक प्रश्न पडायचे की हा समाज कोणी घडवलाय, की ही वृत्ती कोणी घडवली, की एक मुलगी लग्न करून तिचं नवीन आयुष्य सुरू करते आणि त्या मुलीला सासरी आल्यानंतर अशी भयानक अशी वागणूक दिली जाते ना, तिच्याकडून अति अशा अपेक्षा केल्या जातात आणि त्या अपेक्षांमध्ये समजा जर ती कुठे कमी पडत असेल, कमी ती पडत नसते, ती तिच्या परीनं 100% प्रयत्न करत असते, पण तरी देखील ती देखील एक माणूस आहे, ती किती करणार आहे किंवा तिच्याकडे जेवढी क्षमता आहे त्या क्षमतेला ती नक्कीच म्हणजे पात्र ठरते, पण त्याहून अधिक जर ती देऊ शकत नसेल आणि तुम्ही जर ती अपेक्षा तिच्याकडून करत असाल तर अर्थातच ती कुठेतरी तिला कमजोर करण्याचा तो प्रयत्न केला जातो. आणि ह्या गोष्टी जेव्हा हे सासरचे लोक करतात त्यावेळेस तिच्या पाठीशी उभं राहणारे आई वडील, हा समाज, ह्या कोणत्याच गोष्टी तिच्यासोबत नसतात. तिच्यासोबत फक्त असतात की तुझं ते घर आहे. आता तिच्या माहेरच्या लोकांनी तिच्यासाठी दिलेले ते शब्द असतात की आता लग्न झाल्यानंतर सासर हेच तुझं घर आहे, तिथेच तुला आता तुझा शेवट करायचा आहे. तर मग मला सांगा, अशा घरामध्ये तिचं आयुष्य हे तिचा शेवट हा करण्यासाठी तुम्ही तुमच्या मुलीला जन्म दिलाय का? मग ती मुलगी जोपर्यंत सहन होतं तोपर्यंत सहन करते आणि म्हणूनच कदाचित समाजामध्ये आज अशा घटना घडतात की आजही की वडिलांनी आपल्याला कठीण परिस्थितीत वाढवून आपलं लग्न करून या घरात आपल्याला दिलं, मग आपल्याला सहन होईल तितकं सहन करायचं. जेव्हा हे शक्य होत नाही, सासरच्यांचा त्रास सहन होत नाही, त्यानंतर मुली कुठेतरी सुसाईड असं आत्महत्या करतात, स्वतःचं आत्मदहन करून घेतात. तर अशा अनेक घटना आजही घडतात, आपण प्रत्येक क्षणाला ऐकतो. अनेक घटना अशा झाकून गेलेल्या आहेत, अनेक घटना उघडकीस आलेल्या आहेत, पण या घटना आजही समाजामध्ये का घडतात हा खरंच अनुत्तरित प्रश्न आहे की आजही समाज एवढा बुरसटलेल्या विचारांचा कसा असू शकतो? आपल्या मुलीला तुम्ही इतकं जीव लावता, मग दुसऱ्याच्या येणाऱ्या मुलीला तुम्हाला फक्त जीव लावणं, प्रेमाचे चार शब्द देणं किंवा प्रेमाने जसं आपल्या मुलीचा आपण सांभाळ करतो, आपली मुलगी जेव्हा लग्नापर्यंत आपल्या घरी असते तेव्हा तिच्यावर कोणतीच बंधनं लादली जात नाही, तिला कोणत्याही गोष्टींसाठी दबाव टाकला जात नाही, तिला हवं तसं तिचं तिचं तिला फ्रीडम दिला जातो. तिला कुठच्याही गोष्टी कामासाठी म्हणा, कोणत्याही गोष्टीसाठी तिच्यावर दबाव दिला जात नाही. पण लग्नानंतर सासरच्या लोकांनी तिच्यावरती हा दबाव का टाकायचा? फक्त तिचं ते मुलीचं रूपांतर, मुलगी या नात्याचं रूपांतर सून या शब्दामध्ये ह्या नात्यात झालेलं असतं म्हणून. मग ती जरी सून झालेली असली तरी ती एक मुलगीच आहे. हा तर सासरच्या लोकांचा, सासू सासऱ्यांच्या लोकांचा समज नाही होऊ शकत का? ती येणारी मुलगी 20-25 वर्ष, ठराविक 20-25 वर्षामध्ये जर मुलीचं एखादं लग्न करून दिलं तर 20-25 वर्षापर्यंत ती माहेरी राहणारी मुलगी तुम्हाला मरेपर्यंत तुमची एक मायेची सावली म्हणून तुम्ही तिला जपता. अगदी ती सासरी जरी राहत असेल तरी जेव्हा ती तुमच्या दारात येते तेव्हा तुम्ही तिला अगदी खूप मायेने तिचं आदरातिथ्य करता. ती 4 दिवस जरी तुमच्याकडे आली तरी तुम्ही तिला अगदी सगळ्या गोष्टी अगदी सुख कसं तिला मिळेल या गोष्टीचा विचार करता. मग नंतरचे जे आयुष्य तिचं आहे, तिला जे काही आयुष्य मिळाले देवाकडून 70, 80, 90 वर्ष ती जे काही तिचं दीर्घ आयुष्य असेल ते आयुष्य ती केवढं जगणार आहे. मग मला सांगा, 25, आपण साधारणतः 20-30चा कालावधी, 30 वर्ष आपण जरी आईवडिलांच्या दारात समजले तरी पुढचे बाकीचे जे वर्ष आहे तिच्या आयुष्यातले 50 वर्ष हे ती त्या सासरच्या दारात काढत असते. मग सांगा, त्या डबल वर्ष किती सासरच्या दारात काढलेली असते, पण काढायचे असतात तिला. पण ते सासरचं दार हे तिच्यासाठी तरी देखील परखच असतं. फक्त तिच्यावरती सून या नावाचा शिक्का पडलेला असतो, का तर ती त्या घरात जन्मलेली मुलगी नसते. तर हा आजही बुरसटलेल्या विचारांचा सून आणि मुलगी या दोन्हींमध्ये भेदभाव करणारा समाज आजही समाजामध्ये प्रचंड प्रमाणात आहे आणि त्यामुळे कुठेतरी नात्यांमध्ये कटुता येते. आणि खरं तर मानसिक त्रास, मानसिक तणाव ह्या सगळ्या गोष्टी आहे ना ज्या जीवनामध्ये घडतात ना, त्या आपल्या जवळच्या लोकांकडूनच घडतात. समाजाचा फारसा फरक पडत नाही. आपण समाजामध्ये जेव्हा वावरतो ना तेव्हा आपल्याला जगाचं फार पडलेलं नसतं. कोण काय करतं, कोणाचं काय सुरू आहे, कोण आपल्याबद्दल काय बोलतं, या गोष्टीचा फारसा इतरांना फरक नाही पडत. कारण की अशा लोकांकडे आपण पाहणं, एखादी व्यक्ती आपल्याला पटत नसेल, आजूबाजूची शेजारी पाजारी म्हणा किंवा समाजातली, ऑफिसच्या ठिकाणी म्हणा, कामाच्या ठिकाणी, एखाद्या ठिकाणी एखादी व्यक्ती आपल्याला पटत नाहीये, ती व्यक्ती विकृत स्वरूपाची आहे, तिचा स्वभाव चांगला नाहीये, तर अशा व्यक्तींना आपण डायव्हर्ट म्हणजे अशा व्यक्तींशी संपर्क तोडतो, त्यांच्याशी बोलणं टाळतो, बोलत नाही किंवा त्या व्यक्ती नाहीच आपल्या जीवनात. इतकं सहज आपण त्या गोष्टी एक्सेप्ट करतो. पण नातेसंबंध तसं होत नाही ना. हे नातेसंबंध आपल्याला टिकवावेच लागतात. ह्यांच्यासोबत आपल्याला प्रत्येक क्षण सुख दुःख म्हणतो जीवनाचे, सण वार सगळे आनंदाचे जे क्षण असतात ते ह्यांचे दुःखाचे क्षण असतात, ते आपल्याला एकत्र येऊनच साजरे करायचे असतात. मग खरं तर त्रास ह्याच लोकांमुळे आपल्याला जास्त होतो, कारण की अपेक्षा याच लोकांमुळे असतात.
जास्त अपेक्षा आपल्याला आपल्या लोकांकडूनच असतात आणि तीच मोठी चूक आपल्या जीवनामध्ये असते की आपल्याच लोकांकडून होणारा त्रास हा आपलेच लोक आपल्याला का देतात, हा एक मोठा प्रश्न उभा राहतो. जे आपले रक्ताचे आहेत, आपले स्वतःचे आहेत, ज्यांना आपण आपले मानतो, मग आपल्यापासून आपल्याला त्रास का व्हावा? अनेक असे अनुत्तरित प्रश्न आहेत जे फक्त नातेसंबंधांवरती आहेत. मी नेहमीच नातेसंबंधांवरती बोलते, सामाजिक प्रश्नांवर बोलते, पण आज हा खूप गंभीर असा प्रश्न मला उपस्थित राहतो की मुलगी आणि सून हा तिढा आजही अनुत्तरितच आहे. हे मुलगी सून बनू शकत नाही, सून मुलगी बनू शकत नाही, आई सासू बनू शकत नाही, सासू आई बनू शकत नाही. अनेक असे नात्यांचा गुंता आहे की जो सुटतच नाहीये आणि मला नाही वाटत की तो समाजामध्ये लवकर सुटू शकेल. तर त्यासाठी अनेक अशा गोष्टी आहेत की त्या बदलणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी विचार सर्वात प्रथम म्हणजे स्वतःमध्ये विचारसरणी बिल्ड करणं खूप गरजेचं आहे. मला त्रास झाला म्हणून मग माझ्या सुनेलाही त्रास दिला जाईल, हे जे विचार आपण हे जे विचार म्हणतो ना आपण, ही पिढ्यानपिढ्या हे विचार चालत आले. कदाचित कालांतराने हे विचार बदलू शकतात. कारण की मला आता सध्या ज्या सिच्युएशन, मला ज्या गोष्टींचा त्रास झाला सासरी सुरुवातीच्या काळात, मला ज्या गोष्टींसाठी अडवलं गेलं, ज्या गोष्टींसाठी मला बंधनं घातली गेली, ज्या गोष्टी माझ्यावर लादल्या गेल्या, असे अनेक अशा गोष्टी आहेत की त्या नकारात्मक गोष्टी माझ्यावरती लादल्या गेल्या आणि त्याचा मला मानसिक शारीरिक खूप त्रास झाला. तर त्या गोष्टी मला आजही आठवल्या तरी मला त्या गोष्टींचा त्रास होतो. पण मग म्हणून मला हा विचार येत नाही की मला माझ्या सासरच्यांकडून हा त्रास दिला गेलाय, मग माझ्या आयुष्यात येणाऱ्या, माझ्या मुलांच्या जीवनात येणाऱ्या मुलींना, मग त्या माझ्या सुना आहेत, मग त्यांनाही हा त्रास दिलाच जावा किंवा त्यांनीही हा त्रास सोसून पाहावा. तर कुठेतरी असे विचार जर येत असतील मनामध्ये तर ते आत्ताच थांबवा, मला असं म्हणायचं. मी तर खरा असा विचार करते की मला ज्या गोष्टींचा त्रास झाला त्या गोष्टी माझ्या येणाऱ्या मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही मुली असतील, सुना असतील अर्थात, तर त्या मुलगी म्हणूनच यावं. मी तर मला सुनाचा हा संबोधच करायचा नाहीये त्यांच्यासाठी, फक्त एक समाजाने ठरवून दिलेलं नातं आहे, पण त्यांना या गोष्टींचा त्रास कसा होणार नाही. इनफॅक्ट माझ्या मिस्टरांकडून देखील मला जर काही गोष्टींचा त्रास जाणवतोय ना की माझ्या जोडीदाराकडून माझ्या या अपेक्षा त्या माझ्या पूर्ण होत नाहीये, तर मी माझ्या मुलांनी त्यांच्या जोडीदाराबाबत या गोष्टी करू नये, त्यांच्या जीवनामध्ये येणाऱ्या मुलींसोबत अशा गोष्टी किंवा माझ्या मुलांकडून या गोष्टींची कमतरता राहू नये, हा विचार देखील मी आतापासून करते. म्हणजे घरातील छोट्या मोठ्या गोष्टींना देखील त्यांना म्हणतो ना मेल इगो, या मेल इगोपासून त्यांना मी आतापासूनच दूर ठेवण्याचा प्रयत्न करते की मुली, येणाऱ्या मुली ह्या जीवनामध्ये किती महत्त्वाचे आणि त्यांचं मानसिक संगोपन जपणं हे सर्वात प्रथम नवऱ्याचं कर्तव्य असतं, त्यानंतर घरातल्यांचं असतं आणि या सगळ्या गोष्टीचा समतोल राखणं खूप गरजेचं असतं. या गोष्टींची जाणीव मुलांना लहानपणापासूनच द्या, मुलं नक्कीच समजतात, मुलांना खूप गोष्टी लक्षात राहतात, मुलं त्या वृत्तीने चालतात, वागतात. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला ज्या गोष्टींचा त्रास झाला म्हणून समोरच्याला तसाच त्रास व्हावा, तर अशा या विचारांपासून स्वतःला बाहेर काढता आलं पाहिजे. त्यामुळे असा हा जो समाज आहे नात्यांमध्ये गुरफटलेला, सतत नात्यांमधला भेदभाव आपण म्हणतो ना, नात्यांमध्ये खरं तर भेदभाव ही मी मागे एक व्हिडिओ टाकला होता की भेदभाव ही नातेसंबंधाला लागलेली कीड असते, ती संपूर्ण घर पोखरून टाकते आणि हे खरं आहे. अनेक नात्यांमध्ये भेदभाव केला जातो. बऱ्याचदा दोन मुलांमध्ये केला जातो, दोन सुनांमध्ये केला जातो, नातवंडांमध्ये केला जातो, मुलगी सुनामध्ये केला जातो. त्यामुळे अशा जे अनेक प्रकारचा भेदभाव हा शब्द नातेसंबंधांमध्ये जर येत असेल ना, तर त्या घराला पोखरण्यापासून कोणीच नाही वाचू शकत, ते घर पोखरलंच जातं. तर मग अशा या नातेसंबंधात जपण्याचा प्रयत्न करण्यासाठी प्रत्येकाला ज्याचा त्याचा मान सन्मान हा दिलाच गेला पाहिजे. प्रत्येकाशी समभाव ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाहेरून येणारी जी मुलगी असते ना, तिला आपलेपणाची भावना स्वतःहून तिच्या मनामध्ये निर्माण होण्यासाठी तिला वेळ द्या आणि त्याचा तिचा आदर करा. जोपर्यंत ती तुम्हाला स्वतः इतरांना स्वीकारत नाही तोपर्यंत तिच्याकडून होणाऱ्या चुकांकडे जर तुम्ही दुर्लक्ष करून जर चाललात ना, कदाचित एक दिवस असा असेल की तिच्यासाठी तुम्ही खूप महत्त्वाचे असाल. मग त्या मुलीला वेळ देणे तितकंच गरजेचं आहे, त्या मुलीला समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. हे ज्या कुटुंबाला समजतं ना त्या कुटुंबात फारसे वादविवाद होत नाहीत. अनेक फॅमिली आजकाल बदलल्यात. आपण म्हणतो एज्युकेटेड म्हणजे शिक्षणामुळे बऱ्याचशा लोकांचे विचार बदललेत. आजकाल मुली नोकरी करतात, त्यामुळे कदाचित एक हा सन्मान म्हणतो आपण, नोकरीमुळे देखील मुलींना आजकाल सन्मान हा मिळालेला आहे. बऱ्याचशा मुली सासरवासच्या गोष्टीतून बाहेर पडल्यात, त्याचं एकमेव कारण म्हणजे ते स्वतःच्या पायावर उभे आहेत. त्याच्यामुळे मी मुलींना नेहमी हे देखील सांगते की लग्न करण्याआधी स्वतःच्या पायावर उभं राहणं, स्वतःचा सन्मान मिळवणं हे खूप गरजेचं आहे. ज्या मुली स्वतःच्या पायावर उभ्या राहतात त्या मुलींचे बऱ्याचदा अशा अडचणी येत नाही. पण ज्या जर गृहिणी होऊन जर एखाद्याच्या कुटुंबामध्ये जात असेल तर त्यांना नक्कीच या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागतो. त्यामुळे आधी स्वतःच्या पायावर उभं राहणं हे नेहमी मुलींनी ध्येय लक्षात ठेवा की मी माझं कर्तृत्व हे नेहमी मला करता आलं पाहिजे. मी स्वतःच्या वेळ प्रसंगी मी मला स्वतःला स्वाभिमानाने मला जगता आलं पाहिजे, हे मुलींनी नेहमी कायम लक्षात ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा अशा एखाद्या व्हिडिओला घेऊन लवकरच भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला Subscribe करा. भेटूया पुन्हा अशा एखाद्या नवीन नातेसंबंधांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. काही लोकांसाठी निरोप म्हणजे फक्त गुड बाय असं असतं, पण.